श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, उद्या आहे kinkrant आणि kinkrant म्हणजेच काय तर कर. या करीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य द्वारावरती एक वस्तू बांधायची आहे. ती कशा पद्धतीने बांधायची आहे, का बांधायची आहे, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच जणींना असा प्रश्न पडलेला आहे की उद्याचा करीचा दिवस आहे, या दिवशी हळदी कुंकू आणि bornhan केलं जातं का किंवा करू शकतो का, तर याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आता हा किंक्रांतीचा दिवस जो आहे त्याला आपण करीचा दिवस म्हणतो. या दिवशी आपण सगळ्यात बऱ्याच गोष्टींमध्ये सतर्क राहायला हवं. म्हणजे काय तर बऱ्याच वेळा आपले कोणाशी वादविवाद होतात, तर अशा गोष्टींपासून आपल्याला या दिवशी दूर राहायचं आहे. स्वतःवरती संयम ठेवायचा आहे. कुणी कितीही आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला किंवा कितीही आपल्याशी भांडण करण्याचा प्रयत्न केला तरीही आपण त्या व्यक्तीपासून या दिवशी दूर राहायचं आहे. याहून महत्त्वाचं काय की ज्या व्यक्तीसोबत आपलं पटत नाही किंवा वादविवाद होऊ शकतात अशा व्यक्तीला उद्याच्या दिवशी आपल्याला भेटायचंसुद्धा नाही आहे किंवा मग त्याच्याशी काही गोष्टी ज्या आहेत त्यांच्यावरती डिस्कस करायचं नाही, म्हणजे वादविवाद होण्याचा प्रश्न येणार नाही. तर किंक्रांतीच्या दिवशी हा एक नियम जो आहे तो पाळायलाच हवा. त्याचबरोबर मकर संक्रांतीची कर असो किंवा मग बाकी सणांच्या काही सणांच्या कर येतात तर यांच्या दिवशीसुद्धा आपल्याला हा नियम पाळायचा असतो. कारण असं म्हटलं जातं की करीच्या दिवशी जर आपण कटकट केली तर वर्षभर आपल्याला ही कटकट सहन करावी लागते किंवा मग वाईट दिवस जे आहे ते येत असतात. त्याच्यामुळे आपल्याला हा नियम जो आहे तो पाळायचा आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न आहे की उद्या आपण हळदी कुंकू करू शकतो का आणि त्याचबरोबर उद्याच्या दिवशी मुलांचं bornhan केलं जाऊ शकतं का. तर बघा, आज बऱ्याच जणींनी मकर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा हळदी कुंकू किंवा bornhan केलं असेल. तर हे bornhan आणि हळदी कुंकू या दोनही गोष्टी ज्या आहेत त्या आपण रथसप्तमीपर्यंत करू शकतो. म्हणजे काय तर सोळा फेब्रुवारीला रथसप्तमी आहे तेव्हापर्यंत आपण या गोष्टी करू शकतो. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी अशी मान्यता आहे की लहान मुलांचं bornhan जे आहे ते करीच्या दिवशी म्हणजे काय तर किंक्रांतीच्या दिवशी केलं तर ते अतिशय चांगलं असतं. आता बाकीच्या दिवस बाकीची जी कामं आहेत, शुभ कामं, ती या दिवसांमध्ये करत नाही, परंतु करीच्या दिवशी bornhan करणं उत्तम मानलं जातं. त्याच्यामुळे उद्याच्या दिवशीसुद्धा तुम्ही bornhan जे आहे ते करू शकता. bornhan म्हणजे हा एक असा विधी आहे की लहान मुलांना एन्जॉय करता येवा यावा आणि त्याचबरोबर मुलांना काही गोष्टी ज्या आहेत म्हणजे नवीन सीझन सुरू होणार असतो, उन्हाळा सुरू होणार असतो आणि त्या तो उन्हाळा लहान मुलांना बाधू नये किंवा त्याचा त्रास होऊ नये यासाठी हिवाळ्यामध्ये ज्या काही वस्तू येत असतात, आता आपण सुगडांमध्ये ज्या ज्या गोष्टी टाकलेल्या असतात त्या गोष्टीसुद्धा आपण मुलांच्या डोक्यावरून टाकत असतो. तर याचा एकच उद्देश असतो की मुलांना येणारा सीझन जो आहे, येणारा उन्हाळा जो आहे तो बाधू नये म्हणून. आणि त्याच्यामुळे तुम्ही मकर मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा मग करीच्या दिवशीसुद्धा हे bornhan जे आहे ते करू शकता. अगदी काहींना अगदी छान करायचं असेल तर मग त्यांनी तसं करू शकता, परंतु अगदी साध्या पद्धतीने सुद्धा bornhan करता येतं किंवा केलं जातं. चार पाच मुलांना गोळा करायचा आणि त्यांच्या त्यांच्या त्यांना खाली बसवायचं आणि पाच स्त्रिया असतील तर त्यांनी लहान मुलाला ओवाळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्या डोक्यावरून आपल्याला या सर्व ज्या वस्तू आहेत त्या टाकायच्या आहे. खूप छोटं बाळ असेल अगदी सहा महिन्यांचं किंवा मग दोन तीन महिन्यांचं तर त्याचं पण bornhan तुम्ही करू शकता, परंतु ते करत असताना आईला आईने त्याला मांडीवरती घेऊन बसा आणि त्याच्या डोळ्यामध्ये किंवा त्याला काही इजा पोहोचणार नाही या दृष्टीने आपल्याला बघायचं आहे की कशा पद्धतीने आपल्याला करता येईल, कारण याच्यामध्ये बोरं असतात, गाजर, ऊससुद्धा टाकला जातो, तर या गोष्टी ज्या आहेत त्या लागणार नाही लहान मुलाला, याची काळजी घ्यायची आणि असं bornhan जे आहे ते करायचं. तर bornhan पण करू शकतो आणि हळदी कुंकू. आता हळदी कुंकू जे आहे ते सुद्धा आपण रथसप्तमीपर्यंत करू शकतो, परंतु जर ज्यांना उद्या करायचं असेल तर त्यांच्यासाठी कुठलंही बंधन नाही की हळदी कुंकू आपण करू शकत नाही. उद्याच्या दिवशी आपण हळदी कुंकूसुद्धा करू शकतो. त्याच्यामुळे उद्याचा जो दिवस आहे करीचा दिवस, त्याच्यामध्ये हळदी कुंकू आणि bornhan या दोनही गोष्टी तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला उपाय जो सांगणार आहे तर तो उपाय कसा करायचा आहे, कशासाठी करायचा आहे. किंक्रांतीचा करीचा दिवस आहे, या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये काही वाईट गोष्टी ज्या आहेत त्या घडून द्यायच्या नाही, परंतु या घडू नये म्हणून सुद्धा काही प्रयत्न आपल्याला करावे लागतात. तुम्हा सर्वांना माहीत असेल की तुरटी जी आहे ती तुरटी आपल्या घराला दृष्ट लागून देत नाही. त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, एक तुरटी काळ्या कपड्यामध्ये, उद्याच्या दिवशी जो उपाय कराल तो आपल्याला पोटली बनवायची असेल तर ती काळ्या कपड्यामध्येच बनवायची आहे. तर एक छोटासा काळा कपडा घ्यायचा आहे, पूर्ण काळा कपडा, थोडीशी तुरटी घ्यायची आहे आणि ही तुरटी जी आहे ती आपल्या घरातील सर्व कोपऱ्यांना लावायची आहे. सर्व बाजूने ही तुरटी आपल्या घरामध्ये फिरवून घ्यायची आहे आणि ही जी तुरटी आहे ती आपल्याला मुख्य द्वारावरती, आपण जेव्हा बाहेरून आतमध्ये येतो तेव्हा उजवी बाजू जी असते, आपली स्वतःची उजवी बाजू जी असते, तर त्या बाजूला आपल्याला ही तुरटी जी आहे ती बांधून द्यायची आहे. अगदी सोपा उपाय आहे परंतु प्रभावी आहे. उजव्या बाजूला ही तुरटी आपल्याला बांधून द्यायची आहे. त्याच्यानंतर तुरटी जी असते ती काही दिवसानंतर निघून जाते, म्हणजे काय तर संपते. तर जेव्हा ती संपेल तेव्हा तुम्ही तो काळा कपडा जो आहे तो फेकून देऊ शकता किंवा मग पुन्हा एखादा शनिवारचा दिवस येत असेल तर त्या दिवशी तुम्ही अशी तुरटी आपल्या घरामध्ये अशाच पद्धतीने उपाय करून, म्हणजे अशाच पद्धतीने सर्व घरांच्या को घराच्या कोपऱ्याला लावून ही तुरटी जी आहे ती आपण मुख्य द्वारावरती लावू शकतो.
बांधू शकतो. तुम्हाला जर नंतर बांधण्याची इच्छा असेल तर तुम्ही बांधू शकता किंवा मग फक्त तुम्हाला असं वाटत असेल की आता किंक्रांतीच्या वेळीच आपण बांधणार आहोत तर तेव्हा बांधली तरीसुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. आणि ही तुरटी जी आहे ती नकारात्मक ऊर्जा आणि त्याचबरोबर वाईट गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरापासून कोसो हजारो दूर ठेवेल. तर त्याच्यामुळे काय होईल की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येणार नाही, निगेटिव्हिटी येणार नाही आणि आपल्या घरातील व्यक्तींना नजरसुद्धा लागणार नाही, दृष्ट लागणार नाही आणि या सर्व गोष्टींपासून आपल्या संपूर्ण कुटुंबाचा बचाव होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा अतिशय प्रभावी जो उपाय आहे तर तो आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती करायचा आहे. सकाळी करायचा की संध्याकाळी, सकाळी किंवा मग संध्याकाळी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ही तुरटी आपल्या मुख्य द्वारावरती बांधू शकता.